मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये मित्रांनो आज एक भव्यदिव्य असं भव्यदिव्य असं मौजे जे या ठिकाणी एक आदत एक बैल महाराष्ट्र चॅम्पियनचं भव्यदिव्य असं आदतचं मैदान भरलेलं आहे मित्रांनो आणि या मैदानामध्ये अनेक रथी महारथी उपस्थित देखील राहिलेले आहेत तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे आपला लाडका बारा मिंदगेसरी बाकासूर आज पळणार का नाही याच्यावर प्रश्नाची नोब आहे कारण की मित्रांनो बाकासूरच्या नावानं गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमध्ये एक चिठ्ठी निघालेली होती नाथसाहेब प्रसन्न मोहिशेठ धुमास सुजगाव त्यामुळे अखंड महाराष्ट्रातील तमाम बाकासूर चाहते असतील फॅन असतील यांना उत्सुकता लागली होती की बाकासूर आपला पळेल तर मित्रांनो बाकासूर पळणार का तर मित्रांनो आज आपला लाडका बक्कासूर, बक्कासूर आज आपल्याला या करंजी पूल आदतच्या मैदानामध्ये पाळताना पाहायला मिळणार नाही तर मित्रांनो बक्कासूर आज पळाला नाही पण बक्कासूरच्या पाच नंबर गटात तास क्रमांक पाच वरमध्ये नक्की कोणती गाडी पाळालेली आज याची देखील अपडेट देणार आहे आपण तर मित्रांनो बक्कासूरच्याच धावणीतली गाडी आज आपल्याला पाळताना पाहायला मिळाली म्हणजे नक्की कोण पळाला तर मित्रांनो गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमध्ये बकासूरच्या दावणीचा आगामी वादळ लालेबाय लालेबाई आज मित्रांनो आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना पाहायला मिळालेला आहे अतिशय सुंदर असं गाडीला स्पीड लागलं मित्रांनो पण कुठंतरी हारजीत होतच असते त्यामुळं लालेबाई तीन नंबरला उतरला आणि अतिशय सुंदर असं वासरू घेऊन आज आपल्याला लाल्याबाई पाळताना पाहायला मिळाला तर मित्रांनो आज आपला लाडका बकासूर पाळताना पाहायला मिळणार नाही धन्यवाद